सातपूर परिसरात नवसाला पावणारा गणपती अशी ख्याती असलेला ओम साई मित्र मंडळ प्रणित सातपूरचा राजाच्या दर्शनाची भाविकांना ओढ लागली आहेत. ओम साई गणेश मित्र मंडळ गणेशोत्सवाचा नाशिक महापालिकेचे माजी सभापती श्रीसली मामा शेख, सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव, सौ गीता संजय जाधव, जुनेद शेख यांचे मार्गदर्शन या मंडळाला लाभले आहे. आजचा आरतीचा मान आज शिवजन्मोत्सव समिती सातपूर यांना देण्यात आला. यावेळेस अध्यक्ष जीवन राहते, संजय राऊत, जय एस साळवे जोशी, श्रीहरी संभेराव, डॉक्टर वृषाली सोनवणे, पंडित डॉक्टर सुनील माडगे, डॉक्टर श्री व सौ अंधारे समितीचे मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सागर नागरे, अध्यक्ष तुषार पाटील, उपाध्यक्ष जयदेव गवते, कार्याध्यक्ष मयूर बैरागी, खजिनदार साहिल कदम, सरचिटणीस कृष्णा भालेराव यांच्यासह पदाधिकारी गणेश उत्सव साजरा करण्यासाठी प्रयत्न करीत आहेत.
हॅलो. हॅलो. उपस्थित सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या आरतीचे यजमान या ठिकाणी शिवजन्मोत्सव समितीचे सर्व पदाधिकारी तसेच डॉक्टर सुजित मांडगे सर तसेच डॉक्टर आंधळे सर या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांच्या मंडळाच्या वतीने या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत. या ठिकाणी लगेचच आपण आरतीला सुरुवात करणार आहोत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ही शान कोणाची?
छत्रपती शिवाजी महाराज की. पूर्वनामना सगळनामना परिपूर्तये पूर्णफल प्राप्ती हेतवे गणेश महोत्सव अंगत्वेन स्थापित महाकाय गणपती नाम सायम पूजन आराधित्य मंत्रपुष्पांजली अज्ञानातुनी बुद्धिमती आराध्य मोरेश्वरा किंपति मोहमामयि प्रियानंदा प्रियपति मोहमामयि विधीनंदा गिरिपति मोहमामयि वसु मम अहमजानि ब्रह्मात्मजसि गर्भधम्म श्रीमित्रमातादेवी महा सकल ज्ञानाधिज्ञानमानिनाना परिवसभाद्रव्याणि अर्पयामि पार्वणम सर्वदुःखान्ति देवी या नैवेद्य. ओम प्राणाय स्वाहा, प्राणाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे मा नैवेद्यम.
शिर्डी
शिर्डी.
सदन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ॐ स्वसाम्राज्यं भोजं स्वराजं वैराजं पारमेष्ठं राज्यमहाराजमाधिपं च वीरा ईशा सर्वभौमा सर्वा ईशान्ता पृथिवी समुद्रपर्यन्ताया. आणि तुमच्या सर्वांचं प्रतिनिधित्व करणारे जरांगे पाटलांनी आज एक युद्ध छेडलेलं आहे खास समाजासाठी.
उपक्रम आहे तो सर्वात सुंदर म्हणजे एक गाव आणि एक जयंती असा तो उपक्रम आहे आणि सगळेजण मिळून तो सर्वात मोठा आणि सुंदर उपक्रम या ठिकाणी करत असतात. तर शिवजन्मोत्सव समितीच्या पण पदाधिकाऱ्यांचे नाव मी तुम्हाला सांगणार आहे. उपस्थित आहे जीवन भाऊ रायते, तसेच संजय भाऊ राऊत, तसेच रवींद्र भाऊ जोशी, तसेच झालेले आहे. मी फक्त एवढं सांगतो की तुम्ही खूप वेळात वेळ काढून या ठिकाणी आमच्या शब्दाला मान देऊन आज आरतीसाठी उपस्थित झाले, त्याबद्दल मी तुमच्या मनापासून आभार मानतो. आणि या ठिकाणी आम्ही छोटासा सन्मान या ठिकाणी आपल्या
आपल्या सातपूर कॉलनीचं नव्हे तर सातपूर नगरीमध्ये भूषणावं असं मंडळ जर या ठिकाणी असेल तर ते सातपूरचा राजा. आणि ज्यावेळेस आम्ही बाहेर गावी जातो त्यावेळेस असं विचारता का सातपूर, तुमच्या सातपूरमध्ये सातपूरचा राजा गणपती खूप मोठा असा भव्य दिव्य असतो आणि त्यावेळेस मन असं भरून येतं. मी गणपती बाप्पाच्या चरणी एकच विनंती करील त्या या मंडळाचे जे कार्यकर्ते, जे पदाधिकारी आहे, त्यांना असं भरभरून यश दे आणि ही परंपरा 100 वर्ष नाही तर येणाऱ्या आमची पिढी, आमच्या मुलांची पिढी आणि त्यांच्या पुढच्या पिढ्यांनी हा सातपूरचा राजा असाच द्विगुणित व्हावं असं मी गणपती राजाच्या चरणी प्रार्थना करतो. मी आमच्या सातपूर शिवजन्मोत्सवतर्फे मी त्यांना भरभरून अशा शुभेच्छा देतो आणि भावी कार्यास काही पण अडचण वाटली तर आम्हाला नक्कीच आवाज द्या, आम्ही तुमच्या बरोबर नक्की राहू गणेश भक्त म्हणून, अशी कृपा करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आज आम्हाला सर्व डॉक्टर लोकांना त्याचबरोबर शिवजन्म समिती त्याबद्दल सातपूरचा राजा मित्रमंडळ मंडळाचे भरपूर आभार आणि असंच तुम्ही मंडळाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे साजरा करत राहू ही ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.
प्रभू श्री रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा नाशिक नगरीत आज या ठिकाणी सातपूरमध्ये सातपूरचा राजा हा साकारलेला आहे. आणि जसं गुरुजींनी सांगितलं, इथे 45 जे वानर सेना असं म्हणता येईल, जे मुंबईला गेले आणि प्रभू श्री रामचंद्रांना मला एका दादानी सांगितलं येताना 56 तास त्यांनी पावसात काढून ती या ठिकाणी ही इथे मूर्ती आणलेली आहे. आजकालच्या या डिजिटल मीडियामध्ये आणि डिजिटल वातावरणात एवढं सुद्धा भक्तीने आणि भक्तिभावाने ह्या ठिकाणी ह्या काम करत आहेत, मला खरंच कौतुक वाटतं तुमचं. मी सगळ्यांना इथे उपस्थित असलेल्या आणि मंडळाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना तुम्हाला तुमचं यश प्राप्त हो, तुमच्या आरोग्य, तुमची समृद्धी, तुमचं शिक्षण असेल किंवा तुम्ही कुठे जॉबला असेल तुम्हाला तिथे भरभराटी गणेशाच्या भक्तीने मिळू, एवढंच मी बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयदेव तू नानांचा कर, सावळे नानांचा कर. कृष्णा भाऊ भालेराव यांनी संजय भाऊंचा करायचं.
इकडे समोर, इकडे समोर, समोर.
साहिल भाऊ तुम्ही जीवन भाऊंचा करायचा, ताईंचा कर. टाळ्या वाजवायला काही कंजूस नका करू, जोरात टाळ्या वाजवा. अध्यक्षांना विनंती, जीवन भाऊंचा करा, पाटील सरांचा करा.
इकडे समोर, समोर.
कंटिन्यू चालू ठेवा ना, बाजूला नका जाऊ तुम्ही. डॉक्टर सरांचा नाही आहे बरं. हो, हो. जीवन भाऊंचा कर. थांबा, एकेकाने घ्या, एकेकाने घ्या.
हॅलो.
रामवाडी संजयराव साहेबांचा घ्यायचा आहे.
दीपक, दीपक एक मिनिट.
जोशी सरांचा कर साहेब. एक मिनिट थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट, एक मिनिट, 2 मिनिट.
इकडे, इकडे समोर.
सर्व पदाधिकाऱ्यांना आणि छत्रपती साहेब शिवाजी महाराजांच्या जन्ममहोत्सव समितीवाल्यांना एक छोटासा प्रश्न आहे सर्व मंडळींना की
एक मिनिट. जोशी सरांचा आमच्या गुरुजी, एक मिनिट, 2च मिनिट, 2 सन्मान बाकी. आमच्या सर्वांचे लाडके सुजित मानगे सरांचा सन्मान अध्यक्षांनी करायचा आहे. आंधळे सर आणि सुजित सर नेहमी आम्हाला सहकार्य करत असतात हॉस्पिटल संदर्भात काही असलं तर त्यांचं जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. शिवजन्मोत्सव समितीचे बाळासाहेब जाधव यांच्या या ठिकाणी थोडं लेट आगमन झालं तरी त्यांच्या मंडळाच्या वतीने मी स्वागत करतो आणि मी पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की साहेबांचा सन्मान करायचा आहे.
समोर.
एक प्रश्न होता, आठवण आली म्हणून सागर भाऊने थोडं थांबून ठेवलं होतं, सत्कार चालू असल्याने सॉरी मी मध्ये थांबवलं सागर भाऊंना. पण एक प्रश्न असा होता, सर्व गणेश भक्त आहात आणि आपल्याला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि फॉलोअप करा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
चला, लहान मुलांना आवाज द्यायचा आहे. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, ही शान कोणाची? अरे ही शान.